नमः विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरणाचे उपयोजन दुसरं पाहणार आहोत. यामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे आणि हे उदाहरण सर्रास आपल्याला येतं, स्पर्धा परीक्षांमध्ये पण हे उदाहरण आपण पाहू शकतो. हे उदाहरण एकदम सोडवायला तर सोपंच आहे, परंतु आपल्याला त्याचे दोन भाग करणे हे महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तर नंतरचा भाग आपण पाहू शकतो, तो म्हणजे गाडीचा सुरुवातीचा वेग, म्हणजे वेगाधारित हा प्रश्न आहे. मग वेगाधारित प्रश्न आहे, ते अंतर, वेग आणि वेळ याचं आपल्याला सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. आता यामध्ये दोन भाग कोणते आहेत, तर पहिला भाग आहे की एक आगगाडी एक समान वेगाने 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग ताशी 5 किलोमीटर वाढल्यास तेवढेच अंतर जाण्यासाठी 48 मिनिटे कमी लागतात. आता यावरून आपण काय करणार, तर सुरुवातीला जसं आपल्याला जे काढायचं आहे त्याला आपण एक्स मानून घेणार. त्यानंतर आपल्याला याचबरोबर वेगाबरोबर पुढं दुसरी अटसुद्धा त्यांनी दिलेली आहे, ती म्हणजे की ताशी 5 किलोमीटरने वाढवला नंतर काय होईल. मग ताशी 5 किलोमीटरने वाढवला म्हणजेच एक्स अधिक 5 एवढा तो वेग झाला. आता यासाठी आपल्याला 360 किलोमीटरचं अंतर जावं लागणार आहे आणि 360 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो अंतर भागिले वेग या सूत्राने मिळतो. आता यासाठी मग अंतर 360 झालं आणि वेग जो झाला तो एक्स एवढा झाला, म्हणजे 360 छेद एक्स तास एवढा वेळ आपल्याला लागणार आहे. आणि जर वेळ वाढवल्यानंतर वेग वाढवल्यानंतर काय होणार आहे, तर वेग वाढवल्यानंतर फक्त ज्या ठिकाणी एक्स होता त्या ठिकाणी एक्स अधिक 5 आपल्याला करायचं आहे. आता या दोन्ही सूत्रांचा वापर करून आपल्याला जी अट दिलेली आहे की तेवढेच अंतर जाण्यासाठी 48 मिनिटे कमी वेळ लागतो असं म्हटलेलं आहे. मग हे दोन्ही आपण जे घेतले तर त्या वेगाची वजाबाकी केली तर 48 छेद 60 असं उरेल, कारण ते मिनिटात दिले, आपण तासामध्ये केले म्हणून खाली भागिले 60 केलं. या ठिकाणी पाहू शकता आपण भागिले 60 केलं, त्या दोघांची वजाबाकी 48 छेद 60 येईल. आता हे सोडवायचं आहे आपल्याला. सोडवण्यासाठी आपण सोपं करून घेणार आहोत. सोपं करून घेताना एकतर आपण याच्या लसावीने सगळ्यांना गुणू शकतो किंवा आपण या प्रकारे इथे जे दिलं आहे त्या प्रकारे आपण ते करून घेऊ शकतो. इथं सांगितलं की दोन्ही बाजूंना 360ने भागून, मग दोन्ही बाजूंना 360ने जर भागलं तर काय होईल, तर या अशा पद्धतीने भागिले 360 येऊन जाईल, कारण वरती 360 360 आहे. मग आता त्याच्यानंतर काय होईल, एक्स अधिक 5 वजा एक्स हे आपण याची वजाबाकी करून घेतली सोपं करण्यासाठी, आणि वजाबाकी केल्यानंतर मग वर उरले 5. त्यानंतर हे जे या 360 आहेत त्याला 4ने भागलं तर ते झाले 90, म्हणजे हे झाले 450. आता ते पुन्हा हे इकडचे इकडं गुणतील आणि हे इकडचे तिरकस गुणाकार या ठिकाणी करतील. मग आपल्याला मिळेल एक्स अधिक पाच एक्स, एक्स वर्ग अधिक पाच एक्स बरोबर 2250, कारण 4 आणि 5 आणि 450चा गुणाकार या ठिकाणी होईल. त्यानंतर आपल्याला जे आपल्याला हवं ते वर्गसमीकरण मिळेल. हे आपल्याला वर्गसमीकरण मिळालं. या वर्गसमीकरणामध्ये पहिला जो आहे सहगुणक, तो पहिला सहगुणक शेवटच्याला गुणेल आणि तो गुणल्यानंतर 2250 ही किंमत मिळेल. आता ह्या 2250ला काय चिन्ह आहे ते आपण पाहतो. तर 2250ला ऋणचिन्ह आहे, याचाच अर्थ मधली जी संख्या आहे ती वजाबाकीने आली. मग मध्ये जे 5 आहेत ते वजाबाकी 5 यायला पाहिजेत आणि 2250 हा गुणाकार यायला पाहिजे. अशा दोन संख्या आपण शोधल्या, 50 आणि 45. 50 आणि 45ची वजाबाकी आपण केली तर 5 येते आणि गुणाकार केला तर 2250 येतो. आता याच्यामध्ये चिन्ह काय द्यायचं, तर शेवटचं ऋणचिन्ह असेल तर मधलं चिन्ह मोठ्याला द्यायचं, मधलं चिन्ह मोठ्याला आणि दुसऱ्याला त्याच्या विरुद्ध चिन्ह आपण दिलं. त्यानंतर इथे 4 पदं झाली, त्या 4 पदामध्ये पहिली 2 पदं आणि दुसरी 2 पदं यामधून आपण सामायिक काढणार. पहिल्यातून एक सामायिक निघतो एक्स अधिक 50, दुसऱ्यातून 45 सामायिक निघतो, पुन्हा एक्स अधिक 50. दोन्ही कंस समान आलेले आहेत, याचा अर्थ आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणजे एक्स अधिक 50 एक्स अधिक 50 याच्या पुढच्या कंसामध्ये एक्स वजा 45, कारण हा एक्स आणि हा 45 या स्वरूपामध्ये आलं. आता याच्यावरून आपण काय करणार, तर एक्स अधिक 50 बरोबर 0, एक्स वजा 45 बरोबर 0, मग त्यातलं एक्स बरोबर ऋण 50, एक्स बरोबर 45. ऋण 50 येऊ शकत नाही कारण जो वेग आहे तो ऋण आपण घेत नाही, कारण ती एक फिजिकल क्वांटिटी आहे. त्यामुळे एक्स बरोबर 45, त्यामुळे आगगाडीचा सुरुवातीचा ताशी वेग असणार आहे 45 किलोमीटर.